एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट बघू शकतोय. jayantpatil यांनी राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्ष पद सोडलेलं आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट. खरं तर अनेक दिवसांपासून चर्चा होत्या, त्यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू होत्या. अखेर आता ही माहिती समोर येते, jayantpatil यांनी राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्ष पद सोडल्याचं बघायला मिळतात. खरं तर मागे मागील अनेक दिवसांपासून आपण बघितलेलं होतं, अनेक जे युवा नेते आहेत, युवा चेहरे आहेत, हे सुद्धा jayantpatil यांच्यावर नाराज असल्याचं बोललं गेलेलं होतं. jayantpatil स्वतःहून अनेक निर्णय घेतात असं काही युवा नेत्यांचं म्हणणं होतं. आताची ही महत्त्वाची मोठी अपडेट आपण बघू शकतोय. jayantpatil यांनी राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्ष पद सोडलेलं आहे. खरं तर jayantpatil यांनी सुद्धा मला या पदापासून मोकळं करा अशी मागणी केलेली होती शरद पवार यांच्याकडे आणि स्वतः त्यांनी हे राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्ष पद सोडल्याचं बघायला मिळत आहे. राजकीय गोटातून महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण बघू शकतोय. राष्ट्रवादीच्या गोटातून ही महत्त्वाची अपडेट. jayantpatil राष्ट्रवादीचा प्रमुख चेहरा, त्यांनी आता राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्ष पद सोडलेलं आहे. अनेक दिवसांपासून खरं तर jayantpatil हे नाराज होते असं असंही बोललं जात होतं. त्यानंतर आपण बघितलेलं होतं jayantpatil यांनी एका कार्यक्रमादरम्यान शरद पवार यांच्याकडे मला या पदापासून मुक्त करा, नव्या चेहऱ्यांना संधी द्या असंही म्हटलेलं होतं, अशी मागणी केलेली होती. मात्र आता त्यांनी स्वतः राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्ष पद सोडलेलं आहे. राजकारणातून ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट सध्या आपण बघू शकतोय आणि याच संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी आवेश सध्या आपल्यासोबत आहेत. आवेश.
नक्कीच गौरी, आपल्याला माहित असेल यापूर्वी राष्ट्रवादीचे अधिवेशन झाले त्यावेळेस सुद्धा jayantpatil यांनी बोलून दाखवलं शरद पवार यांच्या समोर की माझ्या पदाचा मी राजीनामा देतो, पण त्यावेळेस शरद पवार यांनी सांगितलं होतं की महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य निवडणुका होत्या त्यानंतर तुम्ही राजीनामा द्या, त्याबद्दल मीच निर्णय घेणार.
हम्म हम्म
पण अखेर jayantpatil यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि शशिकांत शिंदे यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. शशिकांत शिंदे हे शरद पवार यांचे एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळख आहे आणि शरद पवार च्या सोबत राहणार नेहमीच असे शशिकांत शिंदे आहेत. मानसपुत्र सुद्धा शरद शशिकांत शिंदे याला मानतात. आणि शशिकांत शिंदे जेव्हा गणेश नाईक सोडून गेले त्यावेळेस शशिकांत शिंदे यांनी नवी Mumbai मध्ये राष्ट्रवादीला उभारणी दिली होती, त्यामुळे शशिकांत शिंदे यांची निवड होण्याची शक्यता आहे. गौरी,
बरोबर. आवेश, खरं तर राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून त्या संदर्भात काही प्रतिक्रिया येतात का jayantpatil यांच्या हे प्रदेशाध्यक्षपद सोडण्यावरून?
नक्कीच गौरी, आत्ताच jayantpatil यांनी राजीनामा दिल्यानंतर शशिकांत शिंदे यांची पद निवड झालेली आहे. पंधरा जुलैला ते पदभार स्वीकारणार आहेत आणि माध्यमा माध्यमांना आत्ताच माहिती मिळाली असल्यामुळे आत्तापर्यंत कुठलीही प्रतिक्रिया आली नाही, पण लवकर याबाबत राष्ट्रवादी कडून आपली भूमिका स्पष्ट करण्यात येईल. गौरी.
नक्कीच नक्कीच आवेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. मोठी आणि महत्त्वाची अपडेट सध्या आपण ही बघू शकतोय. शशिकांत शिंदे हे नवे प्रदेशाध्यक्ष होणार आहेत. महत्त्वाची अपडेट, अनेक नावांची चर्चा सुरू होती आणि आता jayantpatil यांनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, खरं तर मागील अनेक दिवसांपासून आपण बघितलेलं होतं एका कार्यक्रमातून jayantpatil यांनी मला या पदापासून मुक्त करा अशी विनंती केलेली होती शरद पवार यांच्याकडे आणि आताची ही महत्त्वाची घडामोड, jayantpatil यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय.
गौरी, अगदी खरं आहे. आपण जर बघितलं असेल तर जयंत पाटील यांनी एका कार्यक्रमात खऱ्या अर्थानं ही इच्छा व्यक्त केली होती, कारण पक्षात आता नवीनांना संधी द्यायला हवी, नवीन चेहऱ्यांना संधी द्यायला हवी, मला या पदापासून मुक्त करा असं त्यांनी खुद्द शरद पवार यांना सांगितलं होतं. आणि त्यानंतर त्यांनी आज आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि शशिकांत शिंदे हे आता नवे प्रदेशाध्यक्ष होतील अशी देखील आपल्याला माहिती मिळते आणि मंगळवारी ते आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा पदभार जो आहे तो स्वीकारणार आहेत. मात्र त्यांच्या राजीनाम्यानंतर खऱ्या अर्थाने आता उलटसुलट चर्चा देखील सुरू झालेल्या आहेत. त्याचं प्रमुख कारण म्हणजे जयंत पाटील हे मागील काही दिवसांपासून एक वेगळा निर्णय घेतील अशी देखील एक चर्चा सुरू आहे. आता त्यांनी राजीनामा तर सुपूर्द केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसला, शरद पवार गटाच्या नवे प्रदेशाध्यक्ष मिळणार. मात्र राजीनामा दिल्यानंतर जयंत पाटील काही वेगळा निर्णय भविष्यात घेतील का हे बघावं लागेल, कारण महायुती सरकारमध्ये एक मंत्रीपद रिक्त ठेवण्यात आलं आहे आणि हे मंत्रीपद कुणासाठी रिक्त ठेवण्यात आलेलं आहे. काल पावसाळी अधिवेशनात देखील एक अशी चर्चा होती की जयंत पाटील नेमका काय वेगळा निर्णय घेत आहेत का, कारण अनेक महिन्यांपासून खऱ्या अर्थाने ही चर्चा आहे की जयंत पाटील यांच्या मनात चाललंय काय, कारण त्यांनी महसूल मंत्री चंद्रकांत चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली होती. मधल्या काळात भाजपच्या काही प्रमुख नेत्यांच्या देखील त्यांच्या भेटीगाठी होत होत्या. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त होत झाल्यानंतर ते पक्षातच राहणार की भविष्यात काही त्यांचा विचार करून ते वेगळा निर्णय घेणार हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र आत्ताच्या क्षणाला ही महत्त्वपूर्ण बातमी म्हणावी लागेल, जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला एक नवे दुसरे प्रदेशाध्यक्ष मिळत आहेत. आक्रमक असे ज्यांची ओळख आहे शशिकांत शिंदे ते प्रदेशाध्यक्ष होतील. त्यामुळे आता जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पद सोडलंय, ते आता पक्षातच राहतील की काही वेगळी भूमिका घेतील हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो नक्कीच.
गौरी.
सुशांत, खरं तर मागील अनेक दिवसांपासून महत्त्वाचा मुद्दा एक चर्चेत होतात. अनेक जे नेते आहेत, युवा नेते आहेत राष्ट्रवादीमधले, ते जयंत पाटील यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जात होतं. आपण अनेक प्रतिक्रिया सुद्धा घेतलेल्या होत्या. अनेकांचं असं म्हणणं होतं जयंत पाटील हे स्वतः निर्णय घेतात, बाकीच्यांचे मत घेत नाहीत, लक्षात घेत नाही आणि स्वतः निर्णय घेतात असं म्हटलेलं होतं. त्यानंतर हा महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतल्याचं बघायला मिळतं.